नमस्कार, मी ज्योती धार पवार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कणकेपासून गुळाच्या करंज्या. गुळाच्या करंज्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी किसलेला गूळ, तीन चमचे खोबऱ्याचा किस किंवा आपण खोबरं किसून पण घेऊ शकतो, वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ आणि तळण्यासाठी तेल. सुरुवातीला आपण परातीमध्ये गव्हाचं पीठ घेऊ, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि पाणी टाकून थोडं मळून घ्यायचं. आता आपण कणिक मळलेली आहे, ते आपण थोडा वेळ मऊ होण्यासाठी थोडा वेळ ठेवू. करंजीमध्ये सारण भरण्यासाठी आपण सुरुवातीला किसलेला गूळ, खोबऱ्याचा किस आणि वेलची पावडर हे सर्व मिक्स करून घेऊ. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मळलेल्या कणकेचे असे गोळे आपण तयार करून घ्यायचे. तयार केलेल्या गोळ्यांची आपण अशी गोल पुरी तयार करून घ्यायची. केलेल्या पुरीमध्ये आपण असं सारण भरून घ्यायचं आणि साईडनी असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. अशी आपण करंजी बनवून घ्यायची आणि याला डिझाईन तयार करायची. हे बघा, अशी साईडने असं धरायचं आणि याला अशी डिझाईन तयार करायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी व्यवस्थित डिझाईन तयार करून घ्यायची. आता ही झाली आपली तयार करंजी. प्रकारे आपण सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या. त्या प्रकारे आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. चला तर आपण मग ह्या तळून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवू आणि मध्यम आचेवर ते आपण तळून. चला तर आपण तेल गरम झालं की नाही ते बघू. त्यासाठी थोडा कणकेचा गोळा आतमध्ये टाकून बघू. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करंजी तेलामध्ये सोडून व्यवस्थित तळून घेऊ. एक साईडनी व्यवस्थित करंजी झाल्यानंतर दुसऱ्या साईडनीही अशी पलटून घ्यायची आणि तिला व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत तळू द्यायचं. बघा किती छान कलर आलाय आपल्या करंज्यांना. आपल्या करंज्या आता तयार आहेत. बघा किती छान आहेत. हे बघा, आपल्या करंज्या आता रेडी झालेल्या आहेत. बघा किती छान कलर आला यांना. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.